करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, मन जुळले. अंतरंगाने देहांगाने स्पर्श केला न वाटे स्वर्गच आला हाताला. स्वप्न जे होते पूर्ण ते झाले, मुक्त जे होते आता बंधन आले नात्याला. वचनाचे अर्थ मी, बंधन हे सार्थ मी.
Hello, good morning. तर आज आहे लग्न आणि आता सकाळी वैदिक पद्धतीचं लग्न होणार आहे. तर आता वाजले सकाळचं 8:30. थोडं लेट झालं आहे <laughs> कारण सगळ्यांचं मेकअप चाललं आहे, माझं बाकी झालं आहे, आउटफिट वगैरे रेडी आहे. इकडे पप्पा ते रेडी होतात आणि इथे सगळे इकडे नवरदेव आणि बाकी सगळ्या लेडीज तयार होतात. तिकडे ब्राईडची रूम आहे. आम्ही तयार होतो पटकन आणि मग नंतर बोलतो तुमच्याशी.
सुद्धा चालू छान दिसतो सुद्धा पेशवा एकदम. या या, बाकीचे रेडी झाले की नाही? चला मी सध्या छान दिसते, थोडं मेकअप करून घेतो. तुम्हाला नाही हो,
दोन दुकानं आम्हाला मी आज जॅकेट घ्यायला त्याने एवढ्या थप्प्या काढल्या, म्हटलं नको.
हा आवडलं ना तुम्हाला?
आवडलं म्हणजे माझ्या मनासारखं भेटलं ना.
हा मग नाशिकला यायचं तुम्ही, नाशिकला चक्कर मारत जातो, महाराजांच्याकडून प्रॉब्लेम होतो.
हा बस.
काका बरोबर चालू आहे सगळं, बघा तुमच्या भरोश्यावर सगळं. नमस्कार नमस्कार गुरुजी.
नमस्कार नमस्कार, welcome.
नमस्कार गुरुजी, Welcome. झाले तयारी? नवरदेव होतोय रेडी, त्याला पाठवून देतो फोटो काढायला, कारण नवरीला थोडा वेळ लागेल मेकअपला. फोटोग्राफर आहे, त्यांचा पण फोटो काढून घेतो, त्यांचा कोणी काढत नाही फोटो सध्या.
मी तुमचा काढतो, तुम्ही माझा काढता.
चालतंय, चला.
तू अगर कालीचा ओवाळणी घेऊस ना, मग पैसे बोलले मला सकाळी आता की राजू कुठे माळा कुठे, त्यांनी तेच मोडलं ना पावसाच्या माणसांनी.
आज आनंदाचा दिवस आहे. 2015मध्ये श्रद्धाचं लग्न केलं मुलीचं, त्याच्या म्हणजे एक तो खूप मोठा आनंद होता आणि तसाच आनंद आज सुद्धा आहे मुलाच्या लग्नाच्या वेळेस.
माणूस
आमच्या याच्यामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये अजूनसुद्धा असे अनेक विवाह संपन्न होणार आहेत. अशाच पद्धतीने परमेश्वर आम्हाला शक्ती देवो ही प्रभूचरणी मी प्रार्थना करतो.
हो ना मोनाली, तू नेहमी लेटच करत
आणि मी बघा ना, ही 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 ही
हा माझ्या
राहते, जाऊ दे.
ही ही हा माझ्या जागा बसून घेतलं तिने माझा नंबर पहिले गावताना झालं बसू.
बायका बघा लेट येते पण एकदम येते तयार होणार आहे. काही नाही मांटी, टेन्शन नाही घ्यायचं, आपल्या घरचा ब्लॉग आहे.
चालू आहे चालू आहे, आता काय करणार.
हा मम्मी मम्मी रेडी झाल्या फक्त एकट्या, मम्मी आणि नवरी बस, दोघं रेडी आहे, बाकी कोणी रेडी नाही अजून.
महागणपतये नमः. शुभकार्यार्थे गंधपुष्पैः संपूज्य नमो दिव्यै महादिव्यै शिवाय शरण नमः. नमः प्रकृते भद्राय नियता वरस्ताम कुर्यात् सदा मंगलम वद्रियो शुभमंगल सुंदर सावधान. कामे नाय कामेंद्रियाय कामदे गुच्छ घ्या. कामहा टाळ्या वाजवा. मंत्राक्षरम 2 मिनिटं मी पहिले माझी विधी करून घेतो इथे. असं लावा इकडे.
हरि ओम. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः.
तेरी बारी. ऍक्टिंग करताय, ओव्हर ऍक्टिंग करताय ते. जोरात जोरात.
हे बरं का श्रद्धाताई, याला विदर्भामध्ये डोक्याला डोकं लावणं म्हणजे काय, त्याला म्हणतात, त्याला सुलग्न म्हणतात. सुलग्न असते हा डोक्याला. तिकडे विदर्भामध्ये अमरावती साईड वगैरे बुलढाणा साईड ही पद्धत आहे डोक्याला डोकं लावणं. नाही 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 नाही, नाही, तो विषय नाही. हे याला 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 सुलग्न म्हणतात.
तिला म्हटलं आज करून घे, म्हटलं नंतर नाही करायचं नाही नेहमी असं. मग आता छानच दिसते. बघ इकडं, इकडं बघ. 9 out of 10. हिला 11 out of 10. फक्त 3-4 जणांच मेकअप करताय हिच्या पोरीचा, अजून 5 जण बोलवा.
पूजनाय दावाहित मामा मामी
एवढा लेट
चला लवकर आपण फोटोवाले लवकर सहकार्य करा बरं.
लेट, एवढा लेट आले म्हटलं.
अजून माझी बरीच तुम्ही इतकं उशीर केलं तर मला कसं होईल?
मुंबई आला का?
कन्निकाया भार्यत्वेन तुभ्यमहं संप्रदते प्रतिगृह्यताम प्रतिगृह्णामि तत्प्रमाणेन पुण्य पुण्यवान भव. असं करा.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली. जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐल तीरी पैल हाती लागला. रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली.
माझे बहर सारे तुझे, माझे प्रहर सारे तुझे.
हो.
समोर बघा एकदा.
हा, ऍक्शन ऍक्शन. बांधून घे, बांधून घे जोरात. हा, एक मिनिट.
सौभाग्याची मंगल घटिका, सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदीली आली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात.
ज्यावेळेस तुम्ही पुढे होत्या तिथे फेरी मारताना सुदर्शन मागे होते, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला ते वचन दिलेलं आहे, म्हशीत म्हशी कप म्हशी ही सोडून बाकी सगळ्या म्हशी आता आजपासून मी तुझ्याशिवाय कोणाचा विचार करणार नाही. म्हणून म्हटलेले सखे सप्तपदा भव. सखी म्हणजे कोण? मैत्रीण. यो हो शांतिरांतरिक्षं शांती.
आज का ये मंगलमय वातावरण में
मुलीचे वडील.
संपल्या फुलं, थांबा.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधाने गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, मन जुळले.